श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे शहाण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण सप्तमी गुरुवार, दिनांक तीस मे दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर एकशे तीन, दिनांक सात चार एकोणीसशे एक्क्याण्णव या दिवशी परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, जगातील अदृश्य शक्तीचे वाईट परिणाम होऊ नयेत म्हणून कोणती काळजी घ्यावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जशी दृश्यमान सृष्टी अस्तित्वात आहे तशीच अदृश्यमान सृष्टीही अस्तित्वात आहे. सामान्य माणसांना डोळ्यांनी हे दिसत नाही म्हणून त्याचे नावही अदृश्यमान सृष्टी ठेवण्यात आले आहे. दोन दिवसापूर्वी आपल्या एका क्षत्रिय भक्ताच्या मुलाचे लग्न झाले. लग्नाचा कार्यक्रम रात्री अकरा वाजेपर्यंत चालला. नंतर रात्री बारा वाजता घरातील देवांच्या फोटोला व मूर्तीला पाया पडण्याचा कार्यक्रम सुरू झाला. त्यावेळी एक फोटोग्राफर तिथे हजर होता. नवरा व नवरी दोघेही ओणवे होऊन देवांच्या पाया पडताना फोटो काढला गेला. दुसऱ्या देवाच्या फोटोपुढे पाया पडताना दोन मिनिटांच्या अंतराने पुन्हा फोटो काढला. त्यातील एक फोटो बिघडल्यासारखा वाटला. तरीही त्यांनी ते सर्व फोटो मला दाखवले. त्यांच्या दृष्टीने जो फोटो बिघडला होता तो मी हातात घेतला व फोटोमध्ये एक पांढरी आकृती दिसत होती. मी त्यांना विचारले, ह्या बाजूला कोण उभे होते व ती कोणाची सावली आहे? त्यांनी सांगितले की ह्या कार्यक्रमाच्या वेळी तिथे फक्त नवरा नवरी व फोटोग्राफरच उपस्थित होते. दुसरे म्हणजे त्या बाजूला टेबल होते, इतर कोणतीही व्यक्ती नव्हती. शिवाय जर तिथे कोणी उभे असते तर फोटोग्राफरने त्या व्यक्तीला बाजूला जायला सांगितले असते व नंतर फोटो काढला असता. परंतु असे काहीच घडले नाही. तिथे कोणीही नव्हते. फोटोग्राफरने नेहमीप्रमाणे फोटो काढले, परंतु हा फोटो बिघडला म्हणून आम्ही बाजूला काढून ठेवला. मी खुलासा केला की हा फोटो बिघडलेला नाही, फोटो बरोबर व योग्य आहे. ही जी पांढरी आकृती दिसत आहे तो पिशाचाचा फोटो आहे. नवरा नवरी ओणवी झाल्यानंतर ते पण ओणवे होऊन दोघे काय करतात हे पाहत असताना फोटोग्राफरने फोटो घेतला, त्यात त्यांचा पण फोटो आलेला आहे. आणि तुम्हाला या अगोदर अनेक वेळा सांगितले आहे की शुभ अशुभ दिवस मानायचे असतात, परंतु तुम्ही हे पाळत नाही म्हणून हे असे घडले. शास्त्राचे नियम किती विचारपूर्वक व अचूक आहेत हे ह्या घटनेवरून लक्षात येते. तुम्ही क्षत्रिय आहात. तुमच्या कुटुंबामध्ये कुळधर्म व कुळाचार पाळण्याची पद्धत आहे.
तो तुम्ही पाळता का? कुलदेवताच्या पाया पडायला गेल्यानंतर तुमच्या पद्धतीप्रमाणे बळी देता का? त्यांनी सांगितले, पूर्वी घराण्यात अडाणी लोक फार होते, ते देवाला बळी देत होते. परंतु जेव्हापासून आमच्या घरात शिक्षण वाढले तेव्हापासून ही जुनी रूढी बंद केली आहे. पाच दहा वर्षातून एकदा तिथे फक्त पाया पडायला जातो. फार पूर्वीपासून ह्या जगामध्ये सुष्ट व दुष्ट शक्तीचे अस्तित्व मान्य केलेले आहे. राम रावणाच्या युद्धाच्या वेळेस देखील या गोष्टी मानल्या जात होत्या. युद्ध शिगेला पोचले होते व दररोज रावणाचे मोठमोठे दैत्य मारले जात होते. तेव्हा रावणपुत्राने हमखास जय मिळवण्यासाठी गुप्तपणे एका गुहेत एक मोठा यज्ञ चालू केला. हा यज्ञ पूर्ण होऊ नये म्हणून बिभीषण व लक्ष्मण काळजीत होते. लंकेतील ती जागा बिभीषणाने दाखवली व लक्ष्मणाने तो यज्ञ उद्ध्वस्त केला. यज्ञामध्ये पाणी टाकून अग्नी विझवून टाकला, म्हणून त्या दुष्ट शक्तीची देवता प्रगट होऊ शकली नाही. आम्ही अनेक वेळा सूचना करतो की अवेळी जेवण करू नका, अयोग्य जागी किंवा बाहेर कुठेही उभे राहून खाऊ नका, परंतु ऐकले जात नाही. वेळ सांभाळायला पाहिजे. ह्या फोटोमध्ये भिंतीवर माझा फोटो लावलेला दिसतो. तिथे माझा फोटो होता म्हणून तुम्ही वाचलात. फोटोमुळे ते पिशाच स्थिरावले नाही, ताबडतोब पळाले. वेळ रात्री बाराची होती. रात्री बाराच्या वेळेला काळ रात्र म्हटली जाते. आजकाल या गोष्टी कोणाला समजत नाहीत. पिशाच हे वायुरूप असतात, त्यांना आवाज व वाणी नसते. फोटोमधील पिशाच हे आकारावरून स्त्री असावी असे वाटते. स्वतःचे केस दिसू नये म्हणून डोक्यावरून पदर घेतलेला दिसतो. जिवंतपणी त्या मुलीवर तिचा जीव जडला असेल. मुलीबरोबर ते पिशाच माहेरून आले असेल. कोणावरही केव्हाही अतिप्रेम करू नका, नाहीतर मनुष्य त्याच्यापासून लवकर मुक्त होऊ शकत नाही. पूर्वीच्या पद्धतीप्रमाणे काही कुलदैवतांना मांसाचा नैवेद्य चालतो म्हणून तिथे कोंबडी, बकरे किंवा बोकड कापले जातात. ते हेच खातात. देव जरी हे खात नसले तरी देवांचे हे गण फस्त करून टाकतात. फोटोतील ती पांढरी आकृती पिशाच्याची आहे हे ऐकल्याबरोबर ती मुलगी व तिची आई फार घाबरली. आता कसे होणार? मी सांगितले, तुम्ही काळजी करू नका, ते तुम्हाला त्रास देणार नाही. स्त्रिया फक्त बोलायला शूर असतात, परंतु तशा त्या फार भित्र्या असतात. ह्या गोष्टीला मनुष्य तोंड देऊ शकत नाही. तसे म्हटले तर दोन पायाच्या मनुष्यामध्ये शक्ती किती? घरातील प्रत्येक खोलीत लाईटची व्यवस्था ठेवा. बाहेर जाताना घरात व घराबाहेर लाईट ठेवा. झिरो बल्ब का असेना, परंतु प्रकाश असू द्या. बाहेरून घरात येताना अंधारात प्रवेश करायला लागू नये म्हणून ही काळजी घ्या. सकाळ संध्याकाळ घरात सुगंधी उदबत्ती लावा. सुगंधाचे व या अदृश्य शक्तींचे फार वाकडे असते, त्यामुळे हे घरात प्रवेश करीत नाहीत.
घरात तुपाचा दिवा लावा, त्यामुळे घरातील घाण हवा व प्रदूषण नाहीसे होते. जिथे ज्योत आहे, प्रकाश आहे, तेज आहे, तिथे या गोष्टी प्रवेश करीत नाहीत. ज्या घरामध्ये अस्वच्छता असेल, खराब वातावरण असेल, अंधार असेल तर ह्या गोष्टी केव्हा घरात प्रवेश करतील सांगता येत नाही. घरामध्ये वातावरण पवित्र ठेवीत जा. म्हणून आम्ही तुम्हाला ज्या सूचना देतो त्याप्रमाणे वागा व जीवन आनंदात जगा. पुढील प्रश्न आहे, अहंकारी वृत्तीने मनुष्याचे अधःपतन कसे होते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की अहंकार मनुष्याला केव्हा होईल, कशाचा होईल हे काही सांगता येत नाही. एक काल्पनिक गोष्ट आहे. आयुष्यभर तपश्चर्या करणाऱ्या साधूला नरकात पाठवले व अतिशय नम्रपणे लाकूड तोडून जीवन निर्वाह करणाऱ्या लाकूड तोड्याला स्वर्गात पाठवले. तेव्हा त्या साधूने देवाकडे तक्रार केली की मी आयुष्यभर तपश्चर्या केली, दुसरे काही केले नाही. मी जेवढी तपश्चर्या करू शकतो तेवढी तेवढी तो लाकूड तोड्या करू शकणार नाही. तेव्हा देवांनी न्याय दिला की तुला जो अहंकार झाला आहे की फक्त तूच तपश्चर्या करू शकतोस व इतरांना काही करता येत नाही, हा अहंकार तुझ्यात आहे म्हणून तुला नरकात पाठवले हे योग्यच केले आहे. जो आयुष्यभर नम्र राहिला तो स्वर्गात जाणार हे उघड आहे. आपण कोणतेही काम करताना अहंकार करू नये. देवा, मी काही विशेष केले नाही, मी फक्त माझे कर्तव्यच केले. तुला वाटले तर फळ दे अथवा देऊ नकोस, परंतु मी ठरवल्याप्रमाणे तुझी सेवा करीत राहणार अशी वृत्ती ठेवली तर देवांना दया येते व काहीतरी प्राप्त होण्याची शक्यता निर्माण होते. काही लोकांना विनाकारण अहंकार चढतो. काही कारणाने वडील व मुलांमध्ये भांडण झाले तर वडील तावातावाने बोलतात की ह्या घराचा मालक मी आहे, मी इतके कष्ट केले, ह्यांना सांभाळले, मोठे केले, शिक्षण दिले, मी असे केले, मी तसे केले वगैरे पाढा ते वाचतात. वास्तविक पाहता जो तो आपापल्या भाग्याने येतो, खातो, जगतो, मोठा होतो. आपण काय कोणाचे करतो? अहंकार हा ईश्वराच्या कोणत्याही नियमात बसत नाही. काही लोकांना नकळत अहंकार चढतो व ते इतरांना सांगतात की हे माझे घर आहे, माझ्या आज्ञेशिवाय इकडचे पान तिकडे होऊ शकत नाही, इतका माझा अधिकार मोठा आहे. ह्या गोष्टी अहंकाराच्या आहेत, ते त्यांच्या लक्षात येत नाही. एकदा अहंकार चढला की तो मनुष्य खाली फेकला जातोच. अशा व्यक्तीला कोणता तरी आजार होतो. सध्या साध्या सर्दी खोकल्याने सुरू होणारा आजार पुढे मोठे स्वरूप धारण करतो. ईश्वर अशा लोकांना शोधून शोधून शिक्षा करतो. आमची भेट झाली तरच या लोकांना सुटकेचा मार्ग सापडतो, नाहीतर लक्षात न येणाऱ्या अहंकारासारख्या गोष्टीतून मनुष्य लवकर मोकळा होत नाही. कोणाला पैशाचा अहंकार, कोणाला शेतीचा, कोणाला इस्टेटीचा, कोणाला सत्तेचा, कोणाला ऐश्वर्याचा, आणखी कशाचा अहंकार चढेल हे काही सांगता येत नाही. तेव्हा माणसाने फार सांभाळून राहावे हे सगळ्यात उत्तम.
गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.